चिंचपोकळीचा चिंतामणी, कुंभारवाड्याचा गणराज. आमच्या डोंबिवलीला कुंभार गणपती आहे ना. मूर्ती बघा, मूर्ती. गली नंबर सहावी आहे खेतवाडीची. आणि मूर्ती बघा किती महाराजा सुख करता.
कडक.
आणि मूर्ती बघा, मुंबई धारावीचा राजा आहे. आणि मूर्ती बघा, विजयनगरचा राजा, उंच मूर्ती आहे. गिरगावचा गणराज, पंची मूर्ती बघा, पोर्टचा राजा. अजून एक मूर्ती बघायला भेटते आपल्याला. हे बघा, जगन्नाथपुरीचा डेकोरेशन केलं, प्रॉपर डेकोरेशन.
का
नगरचा राजा. अजून एक गणपती बाप्पा बघायला भेटतोय.
अजून एक आला कुंभारवाड्याचा महाराजा.
दक्षिण मुंबईचा राजा म्हणजेच आपल्या डोंगरीचा राजा. राजाची मूर्ती आली आहे आणि क्राऊड. चला आता आलो आम्ही ला गिरगाव चौपाटीमध्ये. आणि गिरगाव चौपाटीमध्ये आल्यानंतर हा पूर्ण क्राऊड आहे. हे बघा, इथे पण मूर्त्या मूर्त्या.
एवढी गर्दी तर लालबागच्या दर्शनाला एवढी विसर्जनाला.
विसर्जनसाठी पोहोचलोय प्रॉपर. आणि या साईडला आपले मोठे मोठे जे शेवटला आलेले आहेत, लालबागचा राजा, ताडदेवचा राजा, उमरखाडीचा राजा आणि चिंचपोकळी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. विसर्जन झालेत, घरातले गणपती झालेत, आमच्या दिव्यातले पण विसर्जन झालेत, आगासन गावातले, दातिली गावातले सर्व विसर्जन करून आम्ही आलोय आता लालबागचं राजाचं दर्शन करायला. म्हणजे जे लोकांना दर्शन नाही झाला ते व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पण सर्वात मोठी गोष्ट, गिरगाव चौपाटीला चाललोय, कारण की गिरगाव चौपाटीला एकमेव चौपाटी अशी आहे की जी मुंबई उपनगर आहे. म्हटलं की आपला सी एस टी, दादर जेवढे पण परेल, लालबाग, भायखळा जेवढे पण मूर्त्या असतात सर्व गिरगाव चौपाटीला तुम्हाला बघायला भेटणार. तर मी जास्त बोलत नाही, आपण डायरेक्ट जाऊया मूर्त्या बघायला आणि तिथं सकाळपर्यंत थांबणार आणि किती जल्लोष करणार आहे. चला निघूया डायरेक्ट, चला बघूया. <laughs> चला. आणि इथे टॅक्सी वगैरे मध्ये क्राऊड एवढा होता ना, आणि ब्लॉगची सुरुवात इथूनच केली कारण की ट्रेनमध्ये खूप रश होता. पण ट्रेनमध्ये मी खूप मजा घेतली.
खूप मजा केली. गाणे बिणी बोललो.
जे लोक मला इंस्टाग्रामवरती फॉलो करतात त्यांना माहिती आहे की ट्रेनमध्ये आम्ही काय जल्लोष केला. आणि तिथे बघा एक बाप्पाची मूर्ती चालली आहे. चला पूर्ण मूर्त्या इथे बघा, बाप्पांची मूर्ती बघा. आणि या साईडला एवढा जाम लागलेला आहे ना पूर्णपणे. I thought की पुढे पण खूप सारे मूर्त्या बघायला भेटतील आपल्याला. आणि इथं लाईनीतून पूर्ण मूर्त्या दिसतात या साईडला बघा. इथं आरती चालू आहे, भजन चालू आहे, कीर्तन चालू आहे, मजा आहे. आज बोलला अनंत चतुर्दशीची हीच मजा असते. आणि विसर्जन पण होणार आहे बाप्पांचा. चला बघूया कुठल्या कुठल्या मूर्त्या आपल्याला बघायला भेटतात. चलो, खूपच उंच मूर्ती आहे गिरगावचा गणराज. आणि या साईडला आहे दादा, किती किती फुटाची मूर्ती आहे? चोवीस चोवीस फुटाची मूर्ती आहे गिरगावचा गणराज. आणि इथं या साईडला पण मूर्त्या आहेत. बघूया अजून किती मूर्त्या बघायला भेटतील आपल्याला या साईडला.
हे बघा, फक्त आणि फक्त मूर्ती आणि क्राऊड. विजयनगरचा राजा मूर्ती बघा, विजयनगरचा राजा, काय मूर्ती आहे, वाव, एक नंबर मूर्ती आहे विजयनगरचा राजा. मुंबई धारावी एकटा राजा, मुंबई धारावीचा राजा आहे. आणि मूर्ती बघा हो, किती उंच आहे. आणि इथं आपले माऊली आहे, लवकरच आपल्याला नवरात्रीमध्ये बघायला भेटणार आहेत. काय मूर्ती, काय क्राऊड, फुल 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 क्राऊडच क्राऊड आहे या साईडला फुल. चला फक्त आणि फक्त क्राऊड. बघा अजून एक मूर्ती आहे. चला इथं भाविकांसाठी सोय पण केलेली आहे. जेवढे भाविक येतात बघण्यासाठी या साईडला तुम्हाला बाबो बाबो ही गर्दी ही गर्दी ही गर्दी. हे बघा इथं फ्रुटी आणि पाण्याची बॉटल आहे या साईडला, पाण्याच्या बाटली. ओ भाई मूर्ती बघा, मूर्ती गणपती बाप्पा किती विशाल दिसतात, लिटरली एक नंबर यार. खरोखर एवढा भारी वाटतंय ना. लेबर कॅम्पचा राजा म्हणजे आपल्या माटुंगामध्ये जो लेबर कॅम्प आहे तिकडचा राजा आहे. आणि समोर गिरगाव चौपाटी बघायला भेटते आपल्याला. हे बघा या साईडला. चलो आतमध्ये एंट्री केली आता गिरगाव चौपाटीची. आणि इथं मोठे मोठे भाविकांसाठी किती व्ही व्ही I P असतील किंवा जे पण लोक असतील त्यांच्यासाठी इथं बनवलेलं आहे. तुम्ही आराम करू शकता, बसू शकता. आपले पोलीस सेवक असतील जेव्हा जेवढे पोलीस मित्र असतील आजी सेवा देतात त्या लोकांसाठी इकडे बनवलेलं बघा किती मोठा मोठा बनवलेला आहे या साईडला, मस्त आहे. आणि आम्ही पाण्याची बॉटल आणली म्हणजे आम्हाला काम येईल.
विनंती आपल्याला पुढे घ्या, मंडळाला विनंती आहे.
हो पाण्याची बॉटल कॅरी केलेली आम्ही.
आरती पुढे जाऊन करायची आहे, आरती पुढे जाऊन करायची आहे.
अरे बघा इथे. चलो आतमध्ये आलं आणि आल्यानंतर बाप रे एवढे मूर्त्या आहेत ना इथं. हे बघा मूर्त्या बघा किती आहेत, फक्त मूर्त्या बघायला भेटतात, फक्त आणि फक्त मूर्त्या. हे बघा एवढे मूर्त्या दिसतात इकडं. हे मूर्त्या फक्त आणि फक्त मूर्त्या विसर्जन करण्यासाठी आणलेल्या आहेत. फोर्टचा राजा पण बघायला भेटतोय. मुंबईतला जो फोर्ट इलाका आहे त्या साईडचा आपल्या इथं फोर्टचा राजा बघायला भेटतोय. हे बघा फोर्टचा राजा. अजून एक मूर्ती बघायला भेटते आपल्याला, सेम तेजुकाईची मूर्ती असते त्या टाईप मध्येच आहे. आणि मागे मोर आहेत. इथे आपण स्टॉप राहिलो ना एक्झॅक्ट, इथून सर्व मुंबईतले जेवढे पण मूर्ती आहेत ना एक्झॅक्ट गिरगावला तिकडून जातात. हे बघा सर्व लाईनीतून जातील. सो आपण इथेच थांबलोय आणि मागे पण तिकडे बघा त्या साईडला पण मूर्ती आहेत अजून येतात आहे. अजून एक मंडळ आलेला आहे जो आदिपाडा पोलीस ठाणे म्हणजे आपल्या भायखळाचं मंडळ आहे. आणि त्यांनी मूर्ती अशी हुबहू केलेली आहे ना, बघा या साईडला बघा जगन्नाथपुरी सारखं डेकोरेशन केलंय.
हे बघा जगन्नाथपुरीचा डेकोरेशन केलं, प्रॉपर डेकोरेशन काय वाटतो यार, खूप सुपर वाटतंय. चला अजून एक मंडळ आलाय, जिजामाता नगरचा राजा. बघा तो पण किती भला मोठा आहे, अठरा फुटाचा, अठरा फुटाचा जिजामाता नगरचा राजा. ही ट्रॉली आणि ट्रॉलीवरती बसलेत लहान लहान पोरी आणि कार्यकर्ते ट्रॉलीला खेचत घेऊन चालले आहेत. गिरगाव बघू शकता. कडक, याला बोलतात मजा पावसाची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मो जय पावसामध्ये आम्ही भिजतोय. पाहू शकता या साईडला लाइटिंग बघा काय केली, चारही तर्फ लाईट, पूर्ण लाईट पूर्ण फिरवलेली आहे आणि सुपर वाटतंय यार, एक नंबर, एक नंबर वाटतंय बघा, एक नंबर, खरोखर जाम भारी वाटते मूर्ती. आणि इथे बसेस आहेत आणि पाऊस पडतोय पूर्ण. इकडे पण आम्ही अर्धे लोक इथे या साईडला आहेत, या साईडला आम्ही छत्रीमध्ये थांबलोय. पाऊस कधी थांबते वाट बघतोय, म्हणजे आम्ही तिकडं जायला आणि बाप्पांच्या आगमनासाठी मजा येते. आज पाऊस पडतोय तर. चला अजून एक गणपती बाप्पा बघायला भेटतोय आणि यांच्यामध्ये I P S, बघा इथं I P S पाणी पडलंय म्हणून त्याच्यामुळं चाललंय बघ, स्वतः स्वतःच घेऊन चालले ते. कुंभारवाड्याचा गणराज, आमच्या डोंबिवलीला कुंभारखान पाडा नाही ना, नाही असू द्या, मुंबईतला कुठला तरी कुंभार वाड्याचा गणराज आलेला. आणि बापरे केवढी मोठी मूर्ती आहे बघा, खूप सुपर. हे बघा आणि क्राऊड बघा सोबत, केवढा विठ्ठलाची मूर्ती आहे आणि बाप्पा पण त्याच्या हातामध्ये वीणा आहे आणि हा क्राऊड आहे पूर्ण. बघा हे पोलीस बंधू आहेत ना, तो पोलीस मित्र प्रॉपर सर्वांना मंडळवाल्यांना घेऊन जातात, कारण की वेळ झालाय, साडेपाच वाजलेले आहेत.
चला अजून एक आलाय कुंभारवाड्याचा महाराजा. कुंभारवाड्यात पण बरेचसे गणपती बघायला भेटतात आपल्याला. आणि कंटिन्यू आम्ही पण पाच सहा गणपती जे बघितलेले कुंभारवाड्याचे आहेत. आणि त्यांचं मंडळ बघा खूप मोठं आहे, पूर्ण क्राऊडने भरलंय. मूर्ती बघा किती उंच आहे. अरे इथे शरद दादा आहेत, काय बोलता?
कोण कोण आले?
आम्ही एकटे गावांचे आले पोरा पोरा. हो सॅमी नाही आला, सॅमी राहिले तिथे ती गावानच. चला आता आलाय दक्षिण मुंबईचा राजा, म्हणजेच आपल्या डोंगरीचा राजा. आणि डोंगरी म्हटलं की आपल्या भायखळा इलाक्यामध्ये पडते. आणि क्राऊड बघा यांच्या मंडळाचा, खूप मोठा मंडळ वाटतंय. आणि त्या पोलिसांची ताडधड चालूच आहे, कसं तरी एकदाशी पोचवायचा त्यांना, आपले बाप्पांचा विसर्जन करायचाच आहे. चलो आता आले उमरखाडीची पब्लिक, म्हणजे देव माझा उमरखाडीचा राजा. समोर आहे बघा मूर्ती बघा केवढी मोठी. आणि ही पूर्ण पब्लिक आपली उमरखाडीची आहे का? आपली पब्लिक आहे, आपल्या नेहमी इथे आमंत्रण असतो या मंडळामध्ये. हे बघा आरती चालू आहे इथं. बघूया स्वप्नील दिसतोय का आपल्याला हे पण. एकच नंबर.
એ આપણે ક્યાં છે? આપણે ક્યાં છે?
बोल ब्रिज की तरफ आ, ब्रिज की तरफ आ.
ક્યાં?
चलो हे आता आलाय लालबाग, ज्याच्यासाठी आम्ही वाट बघत होतो. हा बघा क्राऊड, लालबागचा क्राऊड आहे हा. एक राजाची मूर्ती आली आहे आणि क्राऊड बघा राजाची मूर्तीला. आणि हे टेम्पो इथं लालबागच्या राजाचा. हा क्राऊड आहे पूर्ण, इकडे पूर्ण बाजूला क्राऊड आहे. भाई राजा, खरंच राजा. Crowd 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 crowd. चलो दर्शन तर झालेलं आहे आणि दर्शन दरवर्षीप्रमाणे होतोच, पण यावर्षी जास्त त्या उशीर झाला नाही का, लेट झाला ना जाम. मला असं वाटतंय कारण असं होतं का अनंत अंबानी असेल, कारण की मूर्तीच्या बाजूलाच बसून होता, आमचं लक्ष नव्हतं, पण बघितल्यानंतर जॅकेट्स होते. आणि आपल्या लालबागचं राजा जो ट्रस्टी आहे त्या ट्रस्टीचे सदस्य झाल्यामुळे मला असं वाटतं ते वर्षानुवर्ष त्यांच्या हातामध्ये असेल असं वाटतंय. पण जरा समजून लालबागचे राजाचे जे पण ट्रस्टी आहेत, असं नको व्हायला का महाराष्ट्रातील लोकांकडून दुसऱ्या लोकांकडे आपला ट्रस्ट जायला हवा. थोडासा विचार करा, अजून पण वेळ गेलेली नाहीये. आणि हा इथं ताफा आहे पूर्ण, हे बघा हे ताफा आहे पूर्ण यांचा. जी वॅगन मजा येते भाई तुम्हारे. <laughs> बोलत पण नव्हतं, नशीब वाचतात त्यांनी. हा जी वॅगन नंबर चार आणि प्रत्येक जी वॅगनचा एकच नंबर आहे बाई. रॉयल्स रॉयल, ही पण अजून एक रॉयल्स रॉयल आहे इथं. आणि मर्सडीज, इथं पण फॉर्च्युनर. आणि ठीक त्याच्या मागे येते मुंबईचा सम्राट, ती अजून एक जी वॅगन. चला अजून एक मुंबईचा सम्राट आलेला आहे. आणि वाजले आहेत सात सकाळचे, तरी पण बाप्पांचं आगमन येतच आहे, होतच आहे विसर्जनासाठी. आणि हा आहे मुंबईचा सम्राट. म्हणजे आपल्या खेतवाडीची गल्ली आहे ना, त्या गल्लींपैकी एक, तिथे चौदा ते सोळा गणपती बाप्पांचे असतात ना, त्यामधलं एक मुंबईचा सम्राट. चलो आता शेवटी बरेचसे बाप्पा बघितल्यानंतर अजून एक महाराजा आलाय, महाडचा सुख करता, महाडचा महाडाचा महाडाचा सुख करता. आणि मूर्ती बघा, शिव पार्वती तान मूर्ती खतरनाक, खूप भारी मूर्ती बघा, एक नंबर वाटते. आणि ठीक त्याच्या मागे चिंचपोकळीचा चिंतामणी. चला चिंतामणी आलाय, चिंचपोकळीचा चिंतामणी. आणि एकदम शांत वातावरणामध्ये मस्तपैकी चाललाय. नाही तर लालबागचा क्राऊड आला, त्यांचे कार्यकर्ते बोलून फायदा नाही त्यांना. हे बघा किती सुपर वाटतंय चिंतामणी. चिंतामणी. चलो इथे हे बघा ट्रॉलीला खेचण्यासाठी बघा केवढं आपले कार्यकर्ता आहेत चिंतामणीचे, आणि जे ट्रॉलीला खेचत आहेत पोरं सर्व. आणि इथं आपण पाया वगैरे पण पडतोय बघा. जे लोक दहा दिवस ज्यांना जमलं नाही पॉसिबल ते लोक इथे येतात आणि पाया वगैरे पडतात. हे बघा बाप्पाच्या चरणीशी त्यांचं माथा टेकून आशीर्वाद घेतात ते बाप्पांचा. पूर्ण सर्कल भरलाय, क्राऊड नाही भरलाय बघा. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि हा गिरगाव चौपाटी आहे इथं. या साईडला गेलं बस इथं थांबवलाय, गाड्याचा क्राऊड एवढा. चला आता आलो आम्ही ला गिरगाव चौपाटीमध्ये. आणि गिरगाव चौपाटीमध्ये आल्यानंतर हा पूर्ण क्राऊड आहे. हे बघा इथे पण मूर्त्या मूर्त्या मूर्त्या, फक्त आणि फक्त मूर्त्या. आणि समोर पण तुम्हाला मूर्त्या बघायला भेटतील. लालबागचा राजा, हे बघा तुम्हाला लालबागचा राजा मी दाखवतो झूम करून. तो बघा लालबागचा राजा आणि बाकीचे पण सर्व मूर्ती आहेत, मोठे मोठे मूर्ती आहेत. आता बघूया, शेठची गाडी पण आहे इथं, शेठची गाडी पण आहे इथं. दादा काय आहे ते आमचे पैसे कवा देशाल? लालबागच्या लाईनीत आम्ही एवढी गर्दी तर लालबागच्या दर्शनाला नव्हती, एवढी विसर्जनाला गर्दी. हे बघा मालिश बघा कशी होते, कडक कडक होते कडक. जागा तिथं लालबागचा राजा आहे बघा, लालबागचा राजा इथे. हो इकडे. विसर्जनसाठी पोचलोय प्रॉपर आणि क्राऊड पण थांबलेला आहे. थोड्या वेळ आरती चालू होईल आणि आरतीच्या नंतर विसर्जन. चला आता विसर्जन होतात ते सर्व मूर्त्या आहे बघा, मूर्त्या तुम्हाला बघायला भेटतील. एकूण एक मूर्त्या विसर्जन होत्या, जेवढे पण मूर्त्या होत्या आपण सर्वांनी बघितल्या, सर्व मूर्त्या विसर्जन होत आहेत. एक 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 करून म्हणजे जेवढा पॉसिबल होतं तेवढे सर्व मूर्त्या विसर्जन होत आहेत. आणि या साईडला आपले मोठे मोठे जे शेवटला आलेले आहेत, लालबागचा राजा, ताडदेवचा राजा, उमरखाडीचा राजा आणि चिंचपोकळी आणि जेवढे पण आहेत मानखुर्दचा किंवा चेंबूरचे राजे वगैरे सर्व यांचा विसर्जन सुद्धा येणार. आणि लालबागच्या राजाचं हे बघा, ही बोट आहे आणि या बोटीतून लालबागच्या राजाचा विसर्जन होणार आहे. चला बघूया पुढे आणि थोड्याच वेळात आपण पण आपल्या घरी निघूया.
आता घालून नाही झाले.